झालेलं आहे सगळं काम माझं. आता मला चला आज व्हिडिओ पाठवा. मी काल गेले होते गोलाईमध्ये. बघा मी काय काय आणले, खूप छान छान आहे ती. कशी वाटली ते सांगा तुम्हाला. असं खिडकीवर ठेवायला छान आहेत ना. असे पाच आणले आणि किचनमध्ये दोन ठेवलेले आहेत. सगळे मिळून हो पाच पाच नाही सहा आहेत. तुम्ही जर चॅनलला पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. डेली ब्लॉग चॅनल आहे आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि बघा मस्त असं सोयाबीन पुलाव बनवत आहे मी. घेतलं आहे सोयाबीन गरम पाण्यामध्ये थोडंसं भिजवून, म्हणजे पंधरा ते वीस मिनिट झालं भिजू घातलेलं आहे. असे छान छान असे तांदूळ निवडून घेतलेले आहेत. हे आहेत राशनचे तांदूळ. ह्याचीच खूप छान अशी खि खिचडी म्हणा ना पुलाव म्हणा, खूप छान अशी रेसिपी होते. लसूण घेतलेला आहे, हरभरा डाळ आहे, मसूर डाळ, दोन बटाटे, दोन टमाटे, दोन कांदे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि खडे मसाले हे सगळं घेतलेलं आहे. आता हे सगळं कट वगैरे करून घेते, दाखवते तुम्हाला. मसाले घेतलेले आहेत दालचिनी, शहाजिरा, लवंग आणि इलायची. खूप छान असा होतो हा पुलाव. जर तुम्ही केला नसेल कधी तर करून बघा आणि जरूर मला केल्याच्यानंतर सांगा की कसं झाला किंवा कसा लागला. खूप छान होतं. मी सतत अशी खिचडी वगैरे बनवत असते. सोयाबीन पुलाव पूर्ण रे आपण व्हेजिटेबल्स ह्याच्यात ॲड करू शकतो. अशा प्रकारे घेतलेला आहे मी. फोडणीला तेल वगैरे टाकून लगेच कांदा आणि टमाटर फ्राय करून घेतलेला आहे. आणि जे आपलं मसाला आहे ते मी सगळं बारीक वाटून घेतलेला आहे आणि ते टाकत आहे त्या तेलामध्ये फ्राय करण्यासाठी. छान असा मसाला भाजल्याच्या नंतर आपल्याला सोयाबीन पण फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं टाकलेलं आहे लाल तिखट आणि काळं तिखट अर्धा अर्धा चमचा आणि मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे. छान असं मी भाजून घेते. भाजल्याच्या नंतर जे आपण कट करून घेतलेले बटाटे आणि भिजवून ठेवलेलं सोयाबीन आहे ते ॲड करणार आहे. आपण मसाले जितके छान असं भाजतो ना परततो ना तितके छान आणखीन चव येते. थोडीशी मुठभर शेंगदाणे घेतलेले आहेत तीही परतून घेत आहे मी. खूप छान अशी रेसिपी होते. चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशा प्रकारे मी सोयाबीन आणि बटाटे पूर्ण पाण्यामधून धुवून काढून घेतलेले आहेत आणि ती टाकणार आहे. जी मी वाटणामध्ये बारीक करून घेतलेलं होतं, भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण छान असं फ्राय करून पाच ते दहा मिनिट प्लेट ठेवून याला वाफी वाफाळून घ्यायचा आहे. खूप छान असा सोयाबीन पुलाव होता हा. आपण साधे जरी तांदूळ असले किंवा कोणते तुमचे भा म्हणजे ह्याचे पण तांदूळ असले बासमती वगैरे, ते पण आपण पाच ते दहा मिनिट भिजू घालायचं आणि नंतर ॲड करायचं. खूप छान असा पुलाव होता. सुट्टीच्या दिवशी अशी काही छोटीशी रेसिपी छान केली ना लेकरांना पण खूप आवडतं आणि मजेनं खातात. हा आहे जसं की मी काल तुम्हाला व्हिडिओ पाठवला होता मंगळवारचा आहे, आज आहे बुधवारचा हा व्हिडिओ आहे.
जसं की मी ही मंगळवारी संध्याकाळी खिचडी बनवली होती, जसं की पी पुलाव त्या दिवशीचा, आणि सकाळचा पण मी थोडंसं मेनू शेअर केलेलाच आहे, व्हिडिओ बनवलेलाच आहे, तेही कमेंट करून जरूर सांगा. छान असं आता मसाले आपले परतून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये मी गरम पाणी ठेवलेले होते पातेल्यामध्ये, ते पाणी ॲड करत आहे आता अशा प्रकारे. आणि हां, ज्यावेळेस आपण मसाल्यामध्ये पूर्ण फ्राय करून घेतो ना त्यावेळेस थोडंसं दम देऊन घ्यायचं, त्या म्हणजे मसाल्यामध्ये वाफाळून घ्यायचे ते जे आपण बटाटे किंवा भाज्या टाकलेल्या आहेत ते. आणि छान असे पाणी स्वच्छ असे तांदूळ धुवून घेतले आहेत चार ते पाच वेळेस, आणि तांदूळ पण छान असे भिजलेले आहेत. खूप छान अशी छान टेस्टी अशी मस्त अशी खिचडी म्हणा ना एकदम सोया पुलाव म्हणा अप्रतिम अशी बनते. एक वेळेस बनवून बघा आणि खरंच चव ह्यात म्हणजे रेसिपीची इतकी अप्रतिम ना, ह्याच्यावर जर थोडीशी तुपाची धार टाकली अप्रतिम अशी खूपच एकच नंबर. एक वेळेस करून बघा आणि जरूर मला कळवा की कशी वाटली किंवा माझी रेसिपी तुम्हाला आवडली का. एकदम अप्रतिम अशी सोया पुलाव आपली रेसिपी झालेली आहे.
सर्वात कम मार्कचा आहे त्यानं सर्वात टॉपचं बनते आणि जी मीडियम उगाच पैसे घेत नाही तेवढे, स्वतः जॉब लावून देत.
ह्याच्यासोबत लोणचंही घेतलं तर आणखीन मस्तच. मी हिरव्या मिरच्याचं लोणचं बनवून ठेवलं आहे आणि आपल्या चॅनलवरती तीही रेसिपी मी शेअर केलेली आहे.
समज तुला त्या कॉलेजमध्ये चांगले मार्क पडले, डिग्री घेतला, तिथंच ऑफिसमध्ये पाच सहा कंपनीला ते कॉलेज बोलवते.
जर तुम्हाला काही मिरचीचं लोणचं जर बनवायचं असेल तर ती व्हिडिओ तुम्ही बघू शकता, मी ह्या व्हिडिओखाली ती जोडेनच.
हो का आमचे पण महान विद्यार्थी मला एकाला घ्या तुमच्या कंपनीमध्ये जायचं, फाईल लावायचं, हे हे केला म्हणते.
आणि कशी वाटली माझी आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. तुम्ही अशा प्रकारे पुलाव बनवता का नाही हेही कमेंट करून जा. आणि ही आहे आता सकाळचा व्हिडिओ, जसं की आज आहे बुधवार. बुधवारच्या सकाळी मी चहा पाणी वगैरे झाल्याच्या नंतर कारल्याची भाजी बनवायला घेतलेली होती. ह्यांनी दिलेली आहेत मला कारले कापून. सकाळची घाई गडबड चालूच होती, मुलांना चहा पाणी करून दिले, मुलांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या, त्यांना चहा बनवून दिला, दूध गरम करून घेतलेलं आहे. आणि आता मी नेहमी राहिलेला चहा घ्यायचं, की चहा घेऊन लगेच मी स्वयंपाकाला लागणार आहे. असं आहे आमचं सकाळचं रुटीन. आणि खूप छान असा चिवचिवाट बाहेर आवाज येत होता चिमण्यांचा वगैरे. मला बाहेरला पण वेदर शूट करावं वाटत होतं, पण मला स्वयंपाक महत्त्वाचा आहे. म्हणलं सकाळी सात ते साडेसातपर्यंत सगळे जातात जिकडं तिकडे, त्यासाठी सकाळची गडबड असल्यामुळे जास्त बाहेरला वेदर वगैरे दाखवणं होत नाही तुम्हाला. आणि कसे वाटले माझी आजची रुटीन आणि आजचा माझ्या रेसिपी किंवा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. चॅनलला जर तुम्ही पहिली वेळेस असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू आपण छान छान अशा छान रेसिपीमध्ये आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही असा खूप छान असा प्रतिसाद देत आहात व्हिडिओला, मनापासून आभारी आहे मी तुम्हा सर्वांची. असाच सपोर्ट करा आणि तुमच्या एक कमेंटमुळं आणखीन छान असं प्रोत्साहन येतं रोजचे व्हिडिओ बनवण्याचा, किंवा खरंच खूप छान वाटतं बरं. आणि आशीर्वाद खूप छान असं देता तुम्ही. आणखीन असाच तुमचा सपोर्ट असू द्या, आपल्या खूप छान अशी वाटचाल पुढे आहेच. चालतंय. आणि चॅनलला तुम्ही पहिली वेळेस आला असाल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा आणि डेली ब्लॉग असतात आपल्या चॅनलवरती. बघा अशा प्रकारे मी खरपूस आपले कारले भाजून घेतलेले आहेत. शेंगदाण्याचं कूट पण करून घ्यायचं आहे आता. लगेच बनवून घेते भाजी आणि मस्त अशी भाकरी.
कारले भाजून काढलेले आहेत आणि पाण्यामध्ये थोडेसे ठेवलेले आहेत, का कारण ते कडू होत नाहीत बरं. जर आपण असे भाजून घेतलो ना, गोल असे गोल पण आपण कट करू शकतो. गोल केल्याच्या नंतर पण छान लागते भाजी, अशी पण छान लागते. मी दोन्ही प्रकारचे, जसं आपण पहिली वेळेस मी दोन तीन वेळेस कारल्याची भाजी शेअर केली आहे आपल्या चॅनलवरती, पण ती कशी दिली होती मी गोल असे चपटे आकाराचे क कट केले होते. हे आहे ते थोड्याशा कापी करून घेतले आहेत. आणि भरलेले कारलं पण खूप छान असं होतं. मी कधी बनवलं नाही आपल्या ह्याच्यामध्ये, म्हणजे व्हिडिओमध्ये मी टाकलेलं नाही, ते नेक्स्ट टाईम मी जरूर बनवेन. भरलेलं कारलं खूप छान असं होतं. तेल टाकून घेतलेलं आहे. आता शेंगदाणे पण वाटून घेतलेले आहेत. लगेच बनवून घेते मी कारल्याची भाजी. तेल टाकून थोडंसं कढीपत्ता टाकलेला आहे आणि कढीपत्ता मी ऐकून आणलेला आहे, तसंच काढून ठेवला होता फ्रीजमध्ये आहे थोडासा जरा चांगला, म्हणून ते पण टाकून घेतलेलं आहे.
बाहेरच आहे.
अशा प्रकारे जिरे मोहरी टाकलेली आहे तेलामध्ये, परतवून घेते. आणि लगेच जे आपण टमाटर आणि कांदा आणि लसूण काढून ठेवला होता कोथिंबीर, त्याची पेस्ट करून घेतली. शक्यतो मी पेस्ट करूनच टाकते सर्व मसाले असे, म्हणजे आपले काय म्हणतात कांदा लसूण पेस्ट असं, का कारण लेकरं अक्का कांदा किंवा लसूण काय म्हणतात टमाटर जर टाकले ते लेकरं काढतात म्हणजे काढतात, त्याच्यासाठी खात नाहीत. आणि ग्रेव्ही करून जर अशी भाजी बनवली तर आवडीनं चवीनं खातात आणि कडू बिलकुल होत नाही भाजी. अशा प्रकारे जर तुम्ही केली कारल्याची भाजी तर खूप छान आणि टेस्टी होते, सगळेच खातात आवडीने. काळं तिखट, लाल तिखट, हळद आणि मीठ टाकलेलं आहे थोडं थोडं. अशा प्रकारे छान अशी आपली आजची रेसिपी आहे. छान असा मसाला भाजून घेतलेला आहे आता. आणि कारले पण आता छान असं घट्ट पिळून घ्यायचं, का कारण त्याच्यातला कडूपणा वगैरे निघून जातो आणि छान कोवळे कारले होते, जास्त कडू वगैरे भाजी झाली नाही. अप्रतिम अशी भाजी झालेली होती. चपाती सॉरी भाकरी ज्वारीची आणि कारल्याची भाजी अप्रतिम अशी झाली होती. बघा मसाले किती छान भाजलेले आहेत असं. आणि आपल्याला मसाले बघितल्यानंतर समजून जातं की तेल पण किती छान असं सोडत आहेत. मस्त मसाले भाजल्यानंतर भाजीला आणखीन कट येतो आणि छान अशी भाजी दिसतेच. दिसण्या म्हणजे काय म्हणतात, आधी आपण ज्या वेळेस जेवायला बसतो तर आधी डोळ्याने आपण बघतो की जेवण कसं आहे, त्याच्यानंतर आपल्या <laughs> पोटामध्ये जातो, मग चव कळते, बरोबर ना. त्यासाठी म्हणलं एकदम छान अशी कारल्याची भाजी झालेली आहे. परतवून घेतलेली आहेत कारले, छान असं गच्च पिळून घेतलेलं आहे मुटका करून. त्यानंतर ॲड केले कारले, छान असं भाजून घेतले पाच दहा मिनिट आणि त्यानंतर लगेच पाणी ॲड केलेलं आहे. आणि हां, असं पण तुम्ही फ्राय करून पण खाऊ शकतात, काही जणांना असे पण आवडतात फ्राय कारले. आता मी आईकडे जरी कधी करायचं म्हणलं ना, फ्राय कारले पण खूप छान होतात. एकदम ताजी ताजी जर घरी लागलेली असली छोटे छोटे कोवळे कोवळे खूप छान होतात ती पण. तव्यावरती असं मीठ टाकून भाजून घ्यायचे आणि त्याच्यावरती थोडंसं लाल तिखट टाकून फ्राय करायचे. अप्रतिम अशी कारल्याची भाजी ती पण होते. ही आहे थोडंसं लपतप कारल्याची भाजी, अशी आवडते सर्वांना घरात, म्हणून सगळ्यांच्या आवडीची बनवलेली आहे मी. खूप छान होते. कशी वाटली रेसिपी ही कमेंट करून जरूर सांगा. आता ॲड करते मी शेंगदाण्याचं कूट. आमच्या शक्यतो सर्व इंडियन घरामध्ये म्हणजे महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये जास्तीत जास्त आमच्या इकडे लातूरमध्ये तर सगळ्या भाज्यांमध्ये आम्ही शेंगदाण्याचं कूट ॲड करतोच करतो. अशी झालेली आहे आपली कारल्याची भाजी.
लगेच भाकरी बनवून घ्यायच्या आहेत. आणि सकाळी जेवढं होईल तेवढं मी रुटीन ठेवण्या दाखवण्याचा प्रयत्न करतेच. तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटले कमेंट करून जरूर सांगा. आणि तुम्हाला कसे ब्लॉग बघायला आवडतात, डेली रुटीनचे ना रेसिपी किंवा शिलाईचे किंवा असे बाहेरले ही सांगत जा जरूर, मी ॲड करेनच त्याच्यामध्ये.
कसं हो?
आणि हां, मला काही जणांनी असं विचारलं की तुमचे म्हणजे फिराय वगैरे गेलेले व्हिडिओ आहेत का? आहेत, भरपूर आहेत. जसं की मी रेणापूरला गेलेले आहे, तिथं नदी आहे, नदीचे पण आहेत, पुन्हा नंतर गोलाईतले आहेत, शॉपिंग हो, आणखीन आपले डीमार्टचे आहेत, म्हणजे आईकडं पाच नंबरला तिकडं पण वेदर खूप छान आहे, तिकडले पण ब्लॉग आहेत. पुन्हा पुरणपोळी पूर्ण आतापर्यंत मी जितकं जितकं फिरले किंवा मी जितक्या रेसिपी शेअर केल्या आहेत तितक्या तर मी दाखवलेल्याच आहेत. अशा प्रकारे आता आपला ब्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करून सांगा. आणि बघा मस्त अशी भाकरी पण झालेली आहे. मला सकाळची गडबड असल्यामुळे समजत नाही आणखीन काय काय शूट करायचं काय काय नाही. आणि स्वतः शूट करते मी, जास्त मुलांना पण मोबाईल हातात देत नाही किंवा हे तर हे त्यांच्याच कामात असतात, म्हणून मी स्वतःच शूट करते, स्वतःच एडिट करते आणि स्वतःच पाठवते व्हिडिओ. एकटीचीच मेहनत आहे सध्या तरी. आणखीन हळूहळू जसं मुलांना वेळ मिळेल तसं त्यांनी मला सपोर्ट करतातच.
या जेवायला.
ह्यांनी पण असतात, पण ह्यांची पण घाई असल्यामुळे चालतंय. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून जरूर सांगा.
गरम गरम भाकर झाली आहे.
आणि चॅनलला पहिली वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.
हे सर्वांचं स्वागत आहे.
भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.
कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.